सरकार तुम्ही सोलापुरात करण्यात आलं एअरपोर्टच उद्घाटन आता आपण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सोलापुरात आपल्या समोर मी एक संक्षिप्त सोलापूर एअरपोर्टचा इतिहास ठिकाणी मांडला आहे की इथे किती वर्षापासून आहे किती मोठी विमान या ठिकाणी लँड झाली कधीही कोणत्याही प्रकारचा अडथळा नस नसताना विमान लँड झाले असताना लँड झाले तो अडथळा ठिकाणी पंतप्रधानांचा स्वतः आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा पंतप्रधान येतात तेव्हा ते एमरल विमानातून येतात जेव्हा सुशील कुमार शिंदे साहेबांचा वाढदिवस होता पंच्याहत्तरा तेव्हा आम्ही एकोणतीस विमानं या ठिकाणी लँड केलेली पंतप्रधान प्रेसिडेंटचं पण विमान या ठिकाणी लँड झालं स्वतः गृहमंत्री असताना त्यांचा फॅल्कन किंवा एमरल जे एटीआर एवढं असतं आपल्या इथे एटीआर पण लँड होत होते विमानतळ सोलापुरात आधीपासून आहे तुम्ही किती फसवणारा सोलापूरकरांना आम्ही विमानतळ नाही आम्ही विमानसेवेची मागणी करतोय विमान नामो नामोनिशान नाही तुमच्या एअरपोर्टमध्ये विमानतळ विमा एअरपोर्टचं उद्घाटन करवा घेतलेलं आता रद्द करून दिल्ली दोन मिनटाचं अहो तुम्ही अजून किती फसवणार एअरपोर्ट आमचा आहे आमची रनवेची स्ट्रीप पण त्याची साईज पण वाढवण्यात आली लँडिंग होते मोठ्या मोठ्या विमानाचं आणि आज तुम्ही लोकांना सांगता की एअरपोर्टचं सा उद्घाटन म्हणजे काय चाललंय तुमच्या इथे पण इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही एअरपोर्टच उद्घाटन करताय विमान सेवा कधी सुरू करणार आणि मग मागचे तीन वर्ष काय करत होता तुम्ही तुम्हाला खरंच एअरपोर्टचं उद्घाटन घ्यायचं होतं तर आता ऐन इलेक्शनच्या तोंडावरच का जे एअरपोर्ट ऑलरेडी आहे त्याच पुन्हा एकदा तुम्ही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा